अकोला जिल्ह्यातील पातुर नंदापूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ठिकठिकाणी क्रांती ज्योती शिक्षणाचा पाया रोवणारी सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मुख्याध्यापक तराडे यांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेला हार अर्पण करून सावित्रीबाईंची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना सावित्रीबाईंच्या जीवन कार्याचा परिचय करून देण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय पातुर नंदापूर येथे सरपंच सचिन लाखे यांच्या हस्ते तर सरस्वती विद्या मंदिर रमेशराव उभे यांच्या हस्ते, जिल्हा परिषद शाळा सोनखास लिपटे, महात्मा फुले सभागृह माळीपुरा येथे कुमारी गायत्री राऊत यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. सरस्वती विद्या मंदिरामध्ये लहान मुलींनी नाटिका सादर करून चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून सर्वांचे मन जिंकले. माळीपुरा येथे महात्मा ज्योतिबा फुले सभागृहामध्ये सावित्रीबाईंच्या कार्यावर मुलींनी भाषणे केली. या प्रसंगी गावातील नागरिक विकास ठाकरे, वसंता राऊत, संतोष दाते, उमेश तायडे, मंगेश भोपळे, उभे गुरुजी, मनोज इंगळे, कुले, मुन्ना इंगळे, भास्कर आगळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.
शिक्षणाची ज्ञानगंगोत्री क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सत्यशोधक मार्गी साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन करते, त्रिवार वंदन करते. 18व्या शतकाचा काळ होता. 18व्या शतकाचा काळ होता. चूल आणि मूलपर्यंतच मर्यादित होते. अशा या 18व्या शतकात 3 जानेवारी 1831 रोजी, 3 जानेवारी 1831 रोजी वेळ बदलली, लोकांची मानसिकता बदलली. आजही आपल्याला म्हणावे लागते, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, नाम कमाती है बेटिया, आशा होती है बेटों से पर पूरी कर जाती है बेटिया. धन्यवाद. जय ज्योती.
सावली धन्य ती सावित्री, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या अनंत कष्टाने अडचणीवर मात करून स्त्री शिक्षणासाठी पहिली महिला शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे. मला आशा आहे की ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे. करण्यात आले. एकीकडे आई वडिलांना सोडावे लागे याचे दुःख होते, तर दुसरीकडे शहरात.